नमस्ते मित्रांनो, आधुनिक शेती हीच खरं काळाची गरज. आणि अ, पूर्वी आपण खुरपान करायचो, नंतर पाटणीवाल्या पंपाने औषध, नंतर ट्रॅक्टरचं पंप, आता आधुनिक हे ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणी चालू झालेली, आधुनिक टेक्निक. आणि पाहू शकता तुम्ही हे लाकडीच्या शेजारी आपण आणि अ, तूर आहे आणि तुरीवरती कीटकनाशक अ, मारण्याचं काम चालू आहे ड्रोनच्या माध्यमातून. परफेक्ट नियोजन चाललेलं आहे. साहेब, एक एकर किती वेळात होतो?
पाच मिनिट.
पाच मिनिटात एक एकर. आणि एकरी खर्च?
फवारणीचे आठशे साडेआठशे,
फवारणीचे साडेआठशे आणि हा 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 तर बघा, फवारणी एकराला साडेआठशे रुपये घेतात आणि साधारणतः एक एकर किती होय का?
औषधाची शेतकऱ्याकडे. तुम्हाला आता डिटेल पण दाखवतो.
एक एकर किती वेळात होणार?
पाच मिनिट, पाच ते साडेपाच मिनिट.
पाच ते साडेसात मिनिटात आपण मोकळे होणार. एक दोन तीन चार पाच सहा सहा पंख्यांवरती चालणारा हा ड्रोन आहे आणि पाच मिनिटात शेतकरी
हा माझा मोबाईल जोडलेला आहे.
मोकळा होऊ शकतो. आधुनिकता बघा कशी वेळ वेळ आणि काळ आणि बचत, औषधाचाही बचत होते. अं, औषध रेग्युलर पंपाला लागतं तेवढंच येतं का ह्याला? अं, त्यांच्या हातात कंट्रोल आणि मोबाईलवर शिक संलग्न आहे. आणि ओके, पाच मिनिटात काम फिनिश.
बरं, चार मिनिट त्रेपन्न सेकंद, छत्तीस गुंठा रन झालं आणि साडेनऊ लिटर औषध होतं.
चार मिनिट बघा, चार मिनिटं आणि त्रेपन्न सेकंदात पंधरा लिटरमध्ये.
साडेनऊ लिटर वापरलं पाहिजे.
अरे बापरे, बघा किती आधुनिकता या येणाऱ्या काळात. धरावी दादा.
आता मी काय करतो, काल होतो अकरा साडे अकरा काल होतो, बाकीच्या ड्रोन सारखा नाही, जास्त घालून ठेवतो मी.
म्हणजे एक रेग्युलर मारायचं म्हणलं तरी दहा लिटर मध्येच होते ना?
दहा लिटर मध्ये होतं पूर्ण. बघा बादली आणा की, बादली आणून ते पण चालू राहिलेलं.
एकर दोन एकर असलं तरी येत आहे.
हा मग मी चालू तिकडं. येते का इथं पन्नास शंभर रुपये जायचे साडे
तो तुम्ही प्रॉपर कुठले?
मी डाळ तसं आता इथं आहे Baramati राहिला.
डाळच Baramati ला राहता. तुमचा नंबर काय?
पंच्याण्णव पंच्याण्णव झिरो चार पंचावन्न पंचावन्न.
पंच्याण्णव पंच्याण्णव झिरो चार पंचावन्न पंचावन्न. तुमचं नाव काय?
विक्रम पंचरे.
विक्रम पानसरे, मूळ डाळचे, Baramati त राहतात मित्रांनो. आपल्याला जर औषध फवारणी करायची असेल, हो बघितलं, पाहिलं पाहिलं की इतर इतर ह्याच्यात आणि ह्याच्यात फायदा काय?
आपला व्हिडिओ
इतर औषध फवारणीत आणि ह्या तुमच्या फवारणीत
संपर्कात येत नाही शरीराच्या, त्याच्यानंतर आज जायची भीती नाही मोठ्या पिकात, अंगावर वेळेची बचत, अंगावर औषध पडत नाही.
शरीराचा संपर्क नाही. हा हो, या मोठ्या पिकात बरोबर. आणि वेळेची बचत, हो, आणि रेग्युलर पंपाप्रमाणे व्यवस्थित पडतं का स्प्रिंकलर जे असल्यामुळं?
हो व्यवस्थित होतं.
पंपाचं एका थेंबाचं ह्याचे एकशे वीस थेंब तयार होते.
हा. अरे बापरे, तुषाराच्या माध्यमातून.
एवढं मायक्रो होतं, त्याच्यामुळे त्याचं स्प्रेडिंग जास्त असतं.
हा, आणि त्याचा रिझल्ट पण तसा मिळतो.
आणि ह्याचा रिझल्ट कसं आपण अं, ह्याचं पाणी वापरतो ना तुम्ही जारचं पाणी, जारचं पाणी वापरतो त्याला पीएच मेंटेन
हो, बरोबर आहे,
हा, पीएच मेंटेन.
असतो.
बरोबर आहे,
पीएच मेंटेन असल्यामुळे तुम्ही दहा लिटर पाणी लगेच जाऊन आणता एकरसाठी.
Baramati
बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट आहेत ना नव्वद ते पंच्याण्णव टक्के येण्याची शक्यता क्लिअर असते.
रोडला आहे. या ना पीएच नस
तुम्ही तर तुम्ही जे विहिरीचं ह्याचं वापरता त्यात चार्ज जास्त असतो.
हा, त्याच्या बी औषधाचा फरक असतो का पुढं हे होणार?
पीएच वरतीच मेंटेन राहतं ना.
होय ना,
हो, पाणी दूषित असलं की मग ते लवकर रिझल्ट देत नाही.
रिझल्ट बी तसा नाही.
आणि होय, तणनाशक जर ह्याच्यावर मारायचं म्हणलं
पाणी हो
तर शेजारच्या शेतात त्यातनी उडतात का तुषार काय?
काय?
समजा ते तणनाशक आहे मारायचे, आता तुम्ही हाईटनी वरनी मारताय तर शेजारी क्षेत्र आहे त्याच्यात उडण्याचा धोका काय?
ते आम्ही आधी बघतो कुठले. आता शेजारी तुमच्या खाली द्राक्ष असते आणि इकडे ऊस असता, आम्ही नाही मारत, कारण आता वारं खालून चालू इकडं.
साईडचं ना? हां, हो, हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
वाऱ्याची दिशा महत्वाची, त्याला नॉलेज असणं बी महत्वाचं आहे ह्याला मारणं.
हां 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 टेक्निकल गोष्टी नाही.
म्हणजे घेतलं आणि उडावलं मोकळा झाला, शेजाऱ्याचं वाटोळं झालं पाहिजे.
बरोबर नाही, म्हणजे समजा तणनाशक मारायचं, मग आपण हाईट वरती असलं म्हणजे कमरे एवढी मका
Yes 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 yes.
आता समजा तुमचा ऊस एवढा आहे,
असली तर
हां,
आपण हाईट एवढी ठेवणार साडेचार पाच फुटावर, नाही साडेसहा सात फुटावरून पिकाच्या टिपपासून पाच फुटावर
हा
आता आमच्या पंधरा दोन एकर मारायला यायचं म्हटलं तरी येऊ शकतं का? हां हां, रेट वाढणार रेग्युलरमध्ये येणं जाणं तुमचं ना?
येणार नाही, रेट वाढणार. डिझेलचा खर्च होतो मेन, बाकीचं काय ड्रायव्हर येणं जाणं वाढतं माझं.
बरं बरं बरं.
आता मी काल लाकेवाड्याला गेलतो, सहा एकर काम होतं.
क्षेत्र जास्त असल्या मग काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. Okay okay.
कसं आता हे मारलं तुम्ही कसं एकरी आठशे रुपये जवळचे आलो थोडं.
आता हे आठशे हां डाळ जाऊन आलो मी, एवढं नॉर्मल आहे, दहा पंधरा किलोमीटर नॉर्मल वाटत नाही, काय वाटत नाही येणं जाणं.
हा. एक पंधरा वीस वीस किलोमीटर नॉर्मल राहतायच म्हणजे.
चला हे एवढं घेऊ मारून थोडंच राहिले.